इचलकरंजीतील मराठा मंडळाचे तुळजाभवानी मातेचे मंदिर पंचक्रोशीतील भक्तांचे श्रद्धास्थान. इचलकरंजी येथील तांबे परिसरात मराठा मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिराचा लौकिक इचलकरंजी शहरातच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीत नावारूपाला येतोय. इचलकरंजीसह परिसरातील भक्तांचे श्रद्धास्थान बनलेल्या श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये घटस्थापनेपासून अत्यंत मंगलमय आणि उत्साही वातावरणात नवरात्र उत्सवाला प्रारंभ करण्यात आलाय.
इचलकरंजी आणि परिसरात तुळजाभवानी मातेचे मंदिर नाही ही बाब लक्षात घेऊन मराठा मंडळाच्या व्यवस्थापन समितीने सन दोन हजार अठरामध्ये जगद्गुरू श्री शंकराचार्य करवीरपीठ यांच्या हस्ते तुळजाभवानी मंदिराचा शुभारंभ केला. अवघ्या पाच ते सहा वर्षामध्येच हे मंदिर पंचक्रोशीतील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान बनून गेलं. संपूर्ण वर्षभर मंदिरामध्ये विराजमान झालेल्या तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची दररोज आकर्षक स्वरूपात पूजा बांधली जाते. त्याच पद्धतीनं नवरात्र उत्सव काळात दररोज विविध आदिमाया आदिशक्ती रूपात देवीची पूजा बांधली जाते. नवरात्र उत्सव काळामध्ये दर्शनासाठी भाविक भक्तांची झुंबड उडालेली असते. यावर्षी देखील या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये घटस्थापना, सामूहिक श्री सुक्त पठण, माऊली भजनी मंडळ यांचे भजन, चैताली उत्तुरकर यांचे कथ्थक नृत्य, स्तोत्र स्पर्धा, मैत्री शिवजन बँड यांचा कार्यक्रम, महिला तोरण करणे स्पर्धा, राम जानकी महिला भजनी मंडळ यांचे भजन, महिलांचे लाटीकाठी व लेझिम प्रात्यक्षिक, सिद्धिविनायक महिला भजनी मंडळ यांचे भजन, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम. तसेच शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सोने लुटीचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कुंकुमार्जन व दुपारी बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन मराठा मंडळाच्या वतीनं करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.